4 वर्षापूर्वीचा कोरोना, गेल्या महिन्यात चर्चेत असलेला HMPV virus आणि आता पुण्यात गिया बेरे सिंड्रोम म्हणजे GBS. हाय, मी Akshara R mali, तुम्ही बघत आहात खळबळ गोष्टी. आज आपण जाणून घेऊया आरोग्य विम्याविषयी. आरोग्याशी संबंधित असलेल्या समस्यांवर दवाखान्यात उपचारासाठी लागलेला बऱ्यापैकी सर्व खर्च आरोग्य विमा कंपनी करते. तरीही 80% लोक विमा काढत नाही. यामुळे कष्टाने बचत केलेला पैसा अचानक आलेल्या आजारपणामुळे खर्च होतो. त्यामुळे आरोग्य विमा असणे आवश्यक आहे. फसव्या आरोग्य विमा कंपनींना बळी न पडता योग्य कंपनी निवडली पाहिजे. नियम व अटी काळजीपूर्वक अभ्यासून पॉलिसी घ्यावी. को पेमेंट क्लोज नसणे, रूम रेंट लिमिट नसणे आणि वेटिंग पिरियड नको या बाबींवर विशेष लक्ष द्यावे. आरोग्य विमा पॉलिसी ही मुख्यतः कॅशलेस असावी, जेणेकरून खिशातून पैसे खर्च होणार नाही. भविष्यात येणारे साथीचे आजार, दुर्मिळ रोगांवर मोठा खर्च होणार नाही. अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.